अ, नमस्कार, अ, माझं नाव सचिन मधुकर अ, भिताडे. अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीसची जो जी सभा होती, मासिक सभा होती, ती आ- आज अ, पाच अकरा दोन हजार चोवीसला ठेवण्यात आली. पण ज्या दिवशी अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीसला सभा होती त्या दिवशी माननीय सरपंच साहेब हे स्वतः गैरहजर होते, त्यामुळं ती सभा तहकूब झाली आणि आज पाच अकरा दोन हजार चोवीसला ठेवण्यात आली. आणि त्या सभेमध्ये आज अ, विषय होता काही खाते बदलाचा आणि एक अ, नंतर जो विषय होता रेग्युलर येतो की खर्चासंबंधित किंवा इतर अर्ज, शासकीय अर्ज अ, या किंवा सदस्यांनी दिलेले अर्ज, या विषयावर अ, आज आमची चर्चा झाली. चर्चा होत असताना आम्ही ग्रामसेवकला, सरपंचाला आम्ही अ, हिशोबाचे कागद मागितले. तर अ, बुवा तुम्ही जे जो काही खर्च केला त्याचे आम्हाला बिल दाखवा, जी एस टीचे बिल दाखवा, जे काही केलं त्याचं बिल दाखवा. तर ग्रा- आम्हाला सर माननीय सरपंचांनी हे उडवाउडवीचे उत्तर दिले. मग आम्ही तेच गोष्ट बुवा प्रशासकीय आहात साहेब तुम्ही, आदरणीय ग्रामसेवक, तुम्ही प्रशासकीय तुम्हाला सांगा. तर त्यांचं म्हणणं आलं की बुवा या सभेचा अध्यक्ष माननीय सरपंच साहेब आहेत आणि सरपंच साहेब जे म्हणतील तेच अं, आम्ही करतो, असं त्यांचं एक त्यांचं बोलणं होतं. त्यामुळे आम्ही म्हटलं बा ठीक आहे, काय हरकत नाही, आम्ही सदस्य आहोत, आमचे फंडामेंटल राईट्स आहे की बा तुम्ही आम्हाला याच्यातले कागद हिशोब जे काय असेल दाखवा, जे काय खर्च झाला. आम्ही हे मान्य केलं की बाबा जो ग्रामपंचायतचे अ, कर्मचारी आहेत त्यांचा तुम्ही पगार द्या, पण तुम्ही इतर जे खर्च केला, नाली सफाई झाला किंवा जेसीबी लावली किंवा अ, कुठं अ, छोटे मोठे कामं केले, बिलं आणले, पाईप आणले, याचा तुम्ही आम्हाला खर्च अ, दाखवायला पाहिजे. पण त्यांनी आम्हाला सगळे उडवाउडवीचे उत्तर दिले. मी अध्यक्ष आहे, मी म्हणाल तसं चालेल, तहकूब सभा आहे, याच्यात इतर विषय घेता येणार नाही. मग तुम्ही एक तर सभा काढता, सभा काढून स्वतः गैरहजर असता त्या विषयाला आणि नंतर त्या त्या सभेला तहकूब सभा म्हणून आमचे प्रश्न आम्ही कधी मांडायचे? आम्ही महिन्यातून एकदा येतो आमचे प्रश्न मांडायला.
मागच्या पाच सहा मिटिंगा खूप.
आ मागच्या पाच सहा मिनिटा मिटिंगा तुम्ही तुमच्या फायद्यासाठी जाणून बुजून तहकूब केल्या, कारण की तहकूब सभेला कसं असते की तुम्हाला हे लागत नाही, अं, बहुमत लागत नाही, त्यामुळे तुम्हाला जे मनानं वाटेल ते ठराव तुम्ही करता. आणि एक प्रॉब्लेम असा आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये की प्रोसिडिंग रजिस्टरही तेच आहे, हजेरी रजिस्टरही तेच असल्यामुळे आम्ही फक्त प्रो- हजेरी रजिस्टरवर सह्या करतो आणि हे त्यांच्या मनाला लागल जसे वाटेल तसे ते सह्या करून मोकळे होतात. आणि त्याच्यानंतर एक आमचे मित्र आहेत, न- म्हणजे मित्र म्हणजे सगळं आम्ही सगळ्यांनीच मिळून एक आज अ, नाईक साहेब, वसंतराव नाईक साहेब आदरणीय महामानव यांचे आज अ, बंजारा बंजारा गौरव दिन म्हणून आज साजरा करतात आणि आज अ, त्यांच्या त्यांनी मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून अ, शपथविधी घेतला आणि ह्या मानवाला आज pusad परिसर पूर्ण अख्खा महाराष्ट्र आदराने बघतो, हरित क्रांतीची प्रणेती. आणि याच्या यांचे आज नायका जे नवीन ग्रामपंचायत भवन होत आहे त्याला आम्ही नाव देण्याचं सुचवलं की आणि आम्ही ते बहुमतात ठराव पासही करत होतो, पण सर्वप्रथम त्याला खोडा दिला आमच्या माननीय सरपंच साहेबांनी की बुवा हे असं देता येत नाही किंवा करता येत नाही किंवा वरिष्ठाचं मार्गदर्शन घेऊ. आम्हाला ही अपेक्षा होती की बुवा ठीक आहे, काही हरकत नाही, आपण सगळ्यांनी याला नाव देऊ आपण, असं ही त्यांच्याकडून अपेक्षा होती. पण त्यांनी का नाही दिलं, का नाही सुचवलं हा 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 बी एक गुलदस्त्यातला विषय आहे आणि हा तुमच्या माध्यमातून समाजा समाजाने त्यांना विचारावा, आम्ही तर विचारणारच आहोत. हे एक आमचं एक या विषयावर एक म्हणणं आहे आमच्यावालं. आणि दुसरी गोष्ट एक आहे की असे एक पंधरा वित्त आयोगाचं एक वीस लाखाचं काम होतं, त्याला त्याच्या स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी त्यांनी ते काम ते टेंडर हे तोडून तोडून लोकांना काम दिलं. म्हणजे या ग्रामपंचायत हे भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे. मागे बीडीओने अहवाल दिला, भ्रष्टाचार झाला, सीओनं अहवाल दिला, तो अहवाल बघा आमच्याकडे उपलब्ध आहे. या सगळ्या गोष्टींना म्हणजे ह्या गावाचं राजकारण असं भ्रष्टाचारानं ढवळून निघलेलं आहे. म्हणजे मागच्या वेळेस यांनी गाव वार्डात काम होत नाही म्हणून दिनेश भाऊ, राहुल भाऊ, जलील भाई यांनी वार्डात काम होत नाही म्हणून नाही का एक कुलूप ठोको आंदोलन केलं होतं त्यांनी. आणि ते आंदोलनाला कसं असते किंवा लो जेव्हा लोकप्रतिनिधी आंदोलन करत असते तर गावाच्या प्रमुखानं माननीय सरपंच साहेबांनी येऊन त्यांच्याशी चर्चा करून हे करायला पाहिजे की बघ तुमचा प्रॉब्लेम ठीक आहे मी सॉल्व्ह करतो. पण त्यांनी सर ग्रामसेवकाला प्रेशराईज करून, माननीय ग्रामसेवकाला प्रेशराईज करून यांच्यावर गुन्हे दाखल केले. हे समोर आहे ते लोक. म्हणजे आप द्वेषात्मक रीतीनं आजही त्यांनी द्वेषात्मक रीतीनंच द्वेष व्यक्त केला. तुम्ही वाटल्यास व्हिडिओ शूटिंग फुटेज मागा, त्यांचा त्यांचा लाऊड बघा काय आहे, त्यांची त्यांची हे बघा, आणि त्या पद्धतीनं त्यांनी जी वागणूक देत आहे या सदस्याला, गावाला वेठीस धरलं. या भ्रष्टाचार भ्रष्टाचार एकदम पूर्ण फोपावलेला आहे. तरी आपल्या माध्यमातून एक विनंती आहे, समाज माध्यमाला आपल्या माध्यमातून कळाव, त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या माध्यमातून वरिष्ठांना माननीय सीओ साहेब, माननीय बीडीओ साहेब या लोकांनी याच्यावर योग्य ती कारवाई करावी ही आमची नम्र विनंती.